भगवे मफलर अगर वापरले ना तर हे सगळ्या जिहाद्यांच्या आळा बसेल.
ती भगवी शाल दिली मी तशीच ठेवली. ती जर काढली असती तर काही लोक उद्या म्हणाले असते की भगवी शाल उदय सामंतनं काढली, त्याच्यामुळे तो हिंदू नाही, त्याच्यामुळे ते तशीच ठेवली. मला रत्नागिरीमध्ये काय काय करावं लागतं विनायकराव तुम्हाला माहिती नाही.
पाहिजे असेल तर माझ्या गाडीत स्टॉक आहे मोठा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
म्हणून तर रत्नागिरीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी भगवे मफलर वापरले पाहिजे. भगवे मफलर अगर वापरले ना तर हे सगळ्या जिहाद्यांच्या आळा बसेल. रंगीरंगी रंगीरंगी वापरण्यापेक्षा ना भगवे मफलर वापरा प्रत्येकाने. पाहिजे असेल तर माझ्या गाडीत स्टॉक आहे मोठा. आमचं रक्त भगवान असला भगवा असल्यामुळे आम्हाला कुठून आणायची गरज नाही किंवा मागवायची गरज नाही.
आणि त्या रत्नागिरीमध्ये आपण या संस्थेचं उद्घाटन केलं त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या संस्थेला चांगल्यासाठी जे जे काही लागेल ते करण्याची जबाबदारी शासन म्हणून आमची देखील आहे. आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्यात या संस्थेला जे काही सहकार्य लागेल ते करण्यासाठी आमच्या वतीनं शिल्पाताई सुर्वे या व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्याच्यामुळं त्यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि भविष्यामध्ये ही संस्था राजकारण्यांनी विचार करावी एवढी मोठी व्हावी या शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. भगवी शाल दिली ते बरं झालं. ती भगवी शाल दिली मी तशीच ठेवली. ती जर काढली असती तर काही लोक उद्या म्हणाले असते की भगवी शाल उदय सामंतनं काढली, त्याच्यामुळे तो हिंदू नाही, त्याच्यामुळे ते तशीच ठेवली. मला रत्नागिरीमध्ये काय काय करावं लागतं विनायकराव तुम्हाला माहिती नाही. तुम्हाला फक्त वाटतं की उदय सामंत उद्योग मंत्री आहे, मराठी भाषेचा मंत्री आहे, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, त्याच्यामुळे जास्त मी काही बोलत नाही. तर या सगळ्या रत्नागिरीकरांनी पाच पाच वेळा मला विधानसभेमध्ये पाठवलंय, त्याच्यामुळे अनेकांनी याची देखील नोंद घ्यावी. सेवाभावी संस्थेतनंच उदय सामंत मोठा झालेला असल्यामुळं कुणी किती उदय सामंतला पाडण्यासाठी मनसुबे रचले तर रत्नागिरीकर ते धुळीला मिळवतील हा विश्वास या सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एका सेवाभावी संस्थेतनं मोठा झालेला कार्यकर्ता म्हणून जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.